पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी की येळकोट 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 येळकोट.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणता देत नाही.
आरक्षण, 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 ST आरक्षणाची अंमलबजावणी, ST आरक्षणाची अंमलबजावणी.
पुढे निघायचं आहे आणि जो कोणी आमदार खासदार पाठिंबा देणार नाही त्याच्या ऑफिसच्या बाहेर आपण निश्चितपणे निषेध करू शकतो, पण विनाकारण त्या कुठल्याही घोषणा देऊ नये अशी मी सगळ्यांना विनंती करतो. वाढ होत चाललेली आहे. आपण जर असं शांत बसलो तर कदाचित त्यांचा जीव पण जाईल, अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. तर नरेंद्र भाऊंनी कलेक्टर साहेबांना फोन केला काल आणि त्यांनी आपल्याला उद्या 4 वाजताची वेळ दिलेली आहे. सगळेजण आपण उद्या दुपारी 3:30 वाजता अहिल्यादेवीच्या पुतळ्यापाशी जमायचं आहे आणि तिथून आपण सगळेजण एकत्र जाऊन कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायचं आहे. आणि हाकी साहेबांचे वारंवार हे हल्ले रोखण्यासाठी त्यांना महाराष्ट्र शासनाने योग्य ती सिक्युरिटी द्यावी आणि आपण समाज बांधवांनी सगळ्यांनी याचा निषेध करावा आणि जिथं जिथं आपले पाहुणे रावळे मित्र संबंधी आहेत त्यांना सगळ्यांना सांगावं की हाकी साहेबांचा समाज जिथं जिथं आहे त्या त्या भागातले पाहुण्या रावळ्यांनी आपल्या हाकी साहेबांना सुरक्षा पुरवावी. त्यासाठी उद्या आपल्याला सगळ्यांना 3:30 वाजता अहिल्यादेवीच्या पुतळ्याजवळ जमायचं आहे.
धनगर समाज ST आरक्षण अंमलबजावणी कृती समिती सोलापूरच्या वतीनं आजच्या या आपल्या धनगर योद्धा दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाखाली जालना इथं अमरण उपोषण चालू आहे. गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाजाचा आपल्या राज्यात मागणी आहे किंवा केंद्र सरकारकडे मागणी आहे की धनगर व धनगड एकच आहे. पूर्वी इंग्रजांनी त्याच्यात थोडं बहुत स्पेलिंग मिस्टेक केल्यामुळं या सगळं प्रश्न उद्भवलं आहे. आम्हालाही धनगडाचं आरक्षण आम्हालाही मिळाला पाहिजे, आम्ही STमध्ये आपलाही समाज असायला पाहिजे, असं मागणी गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. या मागणीच्या निवेदन देण्यासाठी तो उपस्थित असलेले माननीय नरेंद्रजी काळेसाहेब, सलगर साहेब व तसेच आपले नरोटे साहेब, राजकुमारजी पाटील, उपस्थित असलेले सगळे बंधू भगिनी. यापूर्वी मी, सर कुठे गेले? हां, सराला माहीत आहे. यापूर्वी सरांनी जेव्हा जेव्हा पत्र मागितलं त्या यापूर्वी मी हा असं पत्र दिलेलं आहे, म्हणजे पाठिंब्याचं. आमचं पूर्वीपासूनच पाठिंबा माझा स्वतःचा आहे आणि आपण सगळे इथं आला आहेत. पुन्हा एकदा आपल्या सगळ्याला तुमच्याबरोबर मी सुद्धा आपला लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्याबरोबर आहे आणि तुमचा प्रश्न आमच्या पार्टीपर्यंत व तसंच विधानसभेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न जरूर करीन, एवढंच बोलतो.
ST आरक्षणाची अंमलबजावणी, ST आरक्षणाची अंमलबजावणी.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.